Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमदार विक्रांत पाटील यांच्या निधीतून विकास कामाचे उद्घाटन. आमदार विक्रांत पाटील यांच्या आमदार निधीतून कळंबोली सेक्टर 5 ईशान्य न्यू इंग्लिश स्कूल समोर पिंपळेश्वर मंदिर परिसरात 20 लाख रुपये खर्च होऊन पेवर ब्लॉक बसवण्यात येत आहेत. तर बुद्ध विहार येथे 5 लाख रुपये खर्च करून शौचालय बांधण्यात येत आहे. या कामांचे उद्घाटन आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील आणि आमदार विक्रांत पाटील यांचे एकनिष्ठ विश्वासू सहकारी देविदास खेडेकर यांच्या नगरसेवक उमेदवारीत शिक्कामोर्तब करण्यात आला. देविदास खेडकर यांच्या प्रयत्नातून अनेक विकास कामे करण्यात आली आहेत. त्यात त्यांनी महत्वाचे म्हणजे रुग्णांची बिलं कमी करणे, महाविद्यालयात प्रवेश, गरीब गरजूंना आर्थिक मदत ते करत आलेले आहेत.
ज्या विषयाशी जोडलेली आहे ते म्हणजे आपलं हे बुद्ध विहार. प्रत्येकाची अस्मिता, प्रत्येकाची भावना ही या ठिकाणी जुडलेली असते. त्यामुळे अशा ठिकाणी येणं हे माझं भाग्य, मला दर्शन घेता येणं हे माझं भाग्य, कार्यक्रमाचं भूमिपूजन करता येणं हेही भाग्य आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळणं हे त्याहीपेक्षा मोठं भाग्य मी मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित आमचे सगळेच मान्यवर, आमचे नगरसेवक विजय भोईरजी, ज्यांच्या पाठपुराव्यांनी हा निधी आपण या ठिकाणी देऊ शकलो ते भाजपचे नेते देवीदासजी खेडकर, संदीपजी म्हात्रे, सन्माननीय कल्पनाताई मोटे, आपल्या समितीचे अध्यक्ष प्रसन्नजीत मोरेजी, ज्यांचं नेहमी मला खरं तर मार्गदर्शन लाभतं आणि ज्यांच्याशी नेहमीच मैत्रीचे संबंध राहिले असे आपल्या कमिटीचे सचिव कुणालजी लोंढे, आपल्या उपाध्यक्षा ज्यांनी मनोगत व्यक्त केलं अनुराधाताई कीर्तने, आपले सन्माननीय बळीरामजी शिंदे. खरं तर सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी आमचे सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच नागरिक बंधू भगिनी. खरं तर मी सांगितलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला या इथे येण्याची संधी मिळाली. आणि ताईंनी बोलताना सांगितलं की विहार चालवताना आम्हाला खूप काही करायचं असतं, पण काही गोष्टी तुटपुंज्या पडतात, अडचणी येतात आणि मग हा निधी मिळाला, त्यांनी माझे धन्यवाद मानले. मला या ठिकाणी सांगायचं आहे की खरं तर धन्यवाद मानण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण धन्यवाद जर खऱ्या अर्थानं मानायचे असतील तर आपल्याला मानावे लागतील पूजनीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे.
ते यासाठी मानावे लागतील ताई, ते आभार, ते धन्यवाद यासाठी मानावे लागतील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलं, त्या पवित्र संविधानामुळे सामान्य परिवारातला विक्रांत पाटील नावाचा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा आमदार होऊ शकला. फक्त श्रीमंतांच्याच पोरांनी आमदार खासदार व्हावं, फक्त मोठ्यांच्याच लोकांनी, धनाढ्यांच्याच लोकांनी राज्य करावं, हा पायंडा मोडण्याचं काम आणि या समाजाला, या देशाला दिशा देण्याचं काम पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.